तर सध्या मी उपळे या गावात आलो आहे आणि इथे एक जुनं मंदिर आहे, भुयाराखाली असणारं, जमिनीखाली असणारं मंदिर. मंदिराचं नाव आहे रामेश्वर देवस्थान ट्रस्ट मंगल कार्यालय. तर हे जे मंदिर आहे ते पूर्णपणे जमिनीखाली असणार आहे. पिल्या, हे फोन धर रे, व्हिडिओ शूटिंग काढली चालते का? धर हे शूटिंग काढ सगळी आणि सांग काय काय आहे ह्याच्यात. हा, इथं लोक येते. माझी नाही, मंदिराची.
रामेश्वराचं मंदिर बघा.
हां, चांगलं पण जुनं मंदिर आहे सगळं, म्हणजे दगडातच केलं आहे.
रामेश्वर. सगळं दगडाचं आहे पहिलं.
हेच आहे का?
नाही नाही, तिकडे आहे पलीकडे. दुसरं मंदिर. पहिलं जुनं आहे दगडाचं.
कोणतं मंदिर आहे आपलं हे?
रामेश्वर.
रामेश्वर.
हा, बाहेर झाले.
ते आतमध्ये मूर्ती आहे की नाही रामेश्वर? पण मध्ये नाही रामेश्वर.
हे यार धर की 2 मिनिट, मंदिर दाखव. इथं 11 जण बघते ते व्हिडिओ, 11 लोक बघ. त्यांना सांग कोणतं मंदिर आहे, सांग की व्हिडिओमध्ये कोण काय म्हणलं. रामेश्वर मंदिर आहे म्हणून,
रामेश्वर मंदिर आहे.
उपळेगाव.
उपळेगाव.
इकडचं जाऊ मंदिराकडं.
गणपती मंदिर.
किती जण आहेत? 43. तर मित्र, मी आलोय उपळाई गाव, हे कुठल्या बार्शी जवळचं आहे ना. तर इथे एक रामेश्वर मंदिर आहे खूप जुनं, तर त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि मंदिराच्या आतमधला आपण मगाशी एक व्हिडिओ काढला होता, तुम्हाला तो ऑनलाईन बघता आला का नाही काय माहीत. तर तुम्ही कधी ह्या मंदिराला व्हिजिट दिले का? तर चला आता तुम्हाला एक इकडे एक मंदिर दाखवतो, जे मंदिर आहे एकदम भुयाराखाली का रे, जमिनीखाली मंदिर आहे. ते खूप फेमस मंदिर आहे. आणि इकडे बघा आजोबा कसे गप्पा मारत बसलेत. इकडं दुपारचे वेळ झाले, मस्तपैकी ठेवून दिले. कुठे गेले ते? इकडे हे बघा, हे छोटा छोटा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढतोय. कुठे गेले?
इकडं असे दिले तर
अरे कुठनं उतरायचे, कुठनं एवढ्या ह्याच्यावर?
इकडून जाऊ आपण पायऱ्या.
चला इथून आम्हाला खाली उडी मारायचं नाही, त्यामुळे आम्ही पायऱ्यावरून जातो. अरे चल नाही तर मारू उडी. तर आता इथून उडी मारतो का लागल रे?
नाही.
अरे दगड हलतंय का, मार उडी. बघ पडलो तर. आता ह्यो छोटा उडी मारतोय बघा, ह्यानं उडी मारली, आता हा दुसरा छोटा उडी मारतोय.
जा तिकडे.
तर त्या छोट्याला उडी मारायत नाही, त्यामुळे त्याचा विषय कट. <laughs> हां चल रे, कुठे गेले ते?
तर अशी दुपारच्या वेळेस बघा लोक किती मस्त आराम करतात. तर आता चाललो आहे त्या मंदिराकडे. काय हे झूम करून दाखवतो. तर ते मंदिर आहे एकदम जमिनीखाली. तर आता मी ह्याचं लाईव्ह शूटिंग करू का व्हिडिओ काढू हे मला कळेना झालं आहे. तर आम्ही आलो इथं उपळीमधील मंदिराच्या इथे जे आहे जमिनीखाली, तर त्याचा असा ओव्हरव्ह्यू आहे. हे बघू शकता तुम्ही की कडनी तर सर्व जमीन आहे, झाडं वगैरे हे ते, आणि त्याच्या आतमध्ये अशी एंट्री आहे. तर आता आतमध्ये गेल्यावर रेंज येणार नाही, त्यामुळे मी व्हिडिओ डिलीट करेन आणि परत हे करेन.